जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम.
खातो तो घास आणि घेतो तो श्वास फक्त बाबा तुमच्यामुळे. तर एकदा जोरात जयघोष घेऊया. जय जय भीम. Thank you so much.
जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असा मोलाचा संदेश देणारे क्रांतीसूर्य, क्रांतीरत्न, भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची 133वी जयंती आहे. आणि ही जयंती फक्त भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर 132 देशामध्ये तब्बल तितक्याच दिमाखात, तितक्याच उत्साहापणे साजरी केली जाते. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, आपली जी दीक्षाभूमी आहे, नागपूरचं प्रेरणास्थान आणि संपूर्ण बौद्ध अनुयायांसाठी असलेलं प्रेरणास्थान. इथे बौद्ध धर्माची धम्मदीक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली होती आणि ज्या प्रकारे इथे सजावट झालेली आहे ती सजावट बघण्यासाठी लोक दुरून दुरून येतात. अक्षरशः आत्ताच बऱ्याच प्रतिक्रिया आपण ऐकल्यात, बाहेरगावरून लोक आले, त्यांचं म्हणणं इथे पाय ठेवला की पावन झाल्यासारखं वाटतं आणि मन अगदी प्रसन्न होतं. अशाच प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. चला तर वळूया प्रतिक्रियांकडे.
जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम.
आणि मुळात जेव्हा आपण बाबासाहेबांचा उल्लेख करतो तर आपण मुळात तो काळ लक्षात घेतला पाहिजे की ज्या काळात अस्पृश्यता ही टोकाची होती, अजूनही ती आहे, फक्त ती अदृश्य आहे, तेव्हा ती दृश्य स्वरूपात होती. तर बाबासाहेबांचं आकलन करताना तुम्हाला एक लक्षात ठेवावं लागेल की तो काळ आजच्या काळापेक्षा लाख पटीने
जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम.
तर सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. माझ्यासोबत दीपचंद्र सर आहेत आणि ते सुद्धा इथे दर्शनासाठी आले आहेत, पण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया इथे जाणून घेणार आहोत. सर, कैसा लग रहा है यहाँ पे आने के बाद?
यहाँ पर बहुत अच्छा लग रहा है. ऐसा लग रहा है कि मेरा पुनर्जन्म हो गया. एक बहुत ही अच्छी अनुभूति है. एक शांति का वातावरण है, एक समानता का वातावरण है और बुद्धत्व का वातावरण है, तो बहुत अच्छा आभास है.
आपको हर एक दर्शक देख रहा है अभी, तो बाबा साहेब के प्रति एक आप क्या कहना चाहोगे? कैसे इतना लगाव है उनके प्रति कि यहाँ तक आपके पैर खींचे चले आए? क्या एक एक धारणा, एक अनुभव क्या हमारे साथ शेयर करना चाहोगे?
भारतीय संविधान जिन्होंने दिया और जिनकी वजह से पूरा भारत सांस लेता है, कानून सबसे ऊपर है, सर्वोपरि है, संविधान सबसे सर्वोपरि है। कोई भी देश तब सफल हो सकता है, विकसित हो सकता है, जब वहाँ के नागरिक कानून का सम्मान करें, संविधान का सम्मान करें, संविधान की रक्षा करें। हमें इस अद्वितीय संविधान, जो पूरे विश्व में कहीं भी नहीं है ऐसा संविधान, उस संविधान को अक्षुण्ण रखना है, उसको रक्षा करनी है, ताकि हमारा देश बाबा साहेब के सपनों का देश बन सके, जहां सभी लोग समानता के साथ रहें, कोई जाति भेद, धर्म भेद, किसी प्रकार के भेदभाव न हो।
बहुत बहुत शुक्रिया और शुभकामनाएं आज के दिन।
धन्यवाद, धन्यवाद।
दर्शकों को
जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय
आज के दिन दर्शकों को क्या एक मैसेज देना चाहोगे आप?
धन्यवाद, धन्यवाद। दर्शकों को यही मैसेज देंगे कि बाबा साहब किसी जाति धर्म से उनको ना जोड़ के देखा जाए, वो पूरे भारत के नेता नहीं, पूरे विश्व के नेता हैं, जिनको भारत से ज़्यादा मेरे ख्याल से जो मैंने पढ़ा है, देखा है, वो विश्व में ज़्यादा उनकी ख्याति है। तो भारत के लोगों को अपने इस महान नेता की जाति भावना, धर्म भावना, तमाम किस्म की भावनाओं से ऊपर उठ करके इस नेता का अनुकरण करना चाहिए, सम्मान करना चाहिए और इनके द्वारा रचित संविधान, इनकी जितनी भी परिकल्पनाएं हैं, भारतीय रिजर्व बैंक है, बांध हैं, कई चीज़ें ऐसी हैं जो देश को विकास की तरफ ले जाती हैं, उनको पढ़ना चाहिए और अध्ययन करना चाहिए इनके लेखों को, इनकी पुस्तकों को और इनके विचारों पर अनुकरण करना चाहिए।
सर, RRC network जो अकोला का एक न्यूज़ चैनल है, जो पश्चिम विदर्भ का अग्रगण्य न्यूज़ चैनल है, वो आज खास कवरेज के लिए नागपुर पहुंचा है, तो चैनल के लिए आपकी प्रतिक्रिया क्या रहेगी?
चैनल के लिए बहुत बहुत शुभकामनाएं। आप बहुत अच्छा काम कर रहे हैं। इसी प्रकार के बाबा साहेब के संदेशों को आप अकोला में ही नहीं, पूरे महाराष्ट्र में ही नहीं, पूरे देश में फैलाएं। आपका चैनल जो है अकोला ही नहीं, महाराष्ट्र ही नहीं, पूरे देश में इस चीज़ को फैलाए।
बहुत बहुत शुक्रिया।
Thank you.
तर हे होते दीपचंद्र सर. RRC नेटवर्कसाठी पल्लवी डोंगरे, थेट नागपूरवरून. बघत रहा RRC network, सेवा आमची, करमणूक तुमची.
जय जय भीम बाबा जय जय भीम।
जय जय भीम बाबा जय जय भीम.
प्रेमराज जी माझ्यासोबत आहेत, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, बाबा के प्रति यहाँ तक आपके पैर खींचे चले आते हैं, तो बाबा के लिए दो शब्द क्या बोलेंगे?
नहीं हमें कोई काशी काबा, हमारा एक ही है बाबा.
अरे वाह, बहुत खूब. लेकिन आप जब ये सेंटेंस बोल रहे थे तो आपकी आंखें नम हो गई, तो बाबा के प्रति ये लगाव बाबा ने जो दिया है.
ठीक.
और क्या संदेश देना चाहोगे आज जो दर्शक हमें देख रहे?
हमारा हर दिन बाबा के वजह से ही है और हम आगे बढ़ेंगे उनके विचारों से. उनके विचारों से चलेंगे तो हम कभी भी कामयाबी हासिल कर सकते हैं.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, असे बरेच विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देऊन दिले आणि विश्वव्यापी त्यांना यासाठीच म्हटलं जातं की ते फक्त भारतापुरते मर्यादित नाही, ते कुठल्या जातीपुरते मर्यादित नाही, तर त्यांनी विश्वाचं कल्याणकारी एक कार्य केलं आहे. आता बघू शकता तुम्ही, अक्षरशः डोळे पाणावतात फक्त.
जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम.
काका आहेत आणि इथे बरेच अशी मंडळी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऋणाखाली संपूर्ण समाज जो आहे तो आज ज्या स्तरावर पोचला आहे त्याचं सगळं क्रेडिट आणि सगळं श्रेय जातं ते म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांना. तर माझ्यासोबत काका आहेत. काका, तुमचं नाव काय आहे?
रघुनाथ आढागळे.
काका, तुम्ही कुठून आहात?
पुण्यावरून.
पुण्यावरून आले आहात. पहिल्यांदा आले आहात?
पहिल्यांदा.
कसा अनुभव आहे?
खूप चांगलं वाटतं, अगदी मन प्रसन्न वाटतं. इथं आल्याने मन प्रसन्न असं वाटतं.
काय इतकी उत्सुकता इथे येण्याची?
बाबासाहेबांमुळे, दुसरं काही नाही.
बाबासाहेब बाबासाहेबांविषयी काय सांगाल?
हो. काय सांगायचं, बाबासाहेबांमुळे तर आज इथं पोचलो मी, शिक्षण मिळालं आहे मला, माझी फॅमिली व्यवस्थित राहायला लागलेली आहे, सगळं बाबासाहेबांमुळे झालं व्यवस्थित.
तुम्हाला RRC नेटवर्कचे दर्शक बघत आहेत, थेट नागपूरवरून मी पल्लवी जोडलेली आहे आणि तुम्हाला या दिवशी काय संदेश द्याल सगळ्या अनुयायांना?
सगळ्यांना संदेश हाच द्यायचा आहे की जे बाबासाहेबांनी तुम्हाला शिकवून दिलेले आहे त्याचं पालन करा, बस, दुसरं काही नाही आहे.
सप्रेम जय भीम, मानाचा जय भीम sir. Thank you so much, तुम्ही जोडलात आणि तुमची अमूल्य अशी प्रतिक्रिया दिली.
जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम.
नमस्कार दर्शकांना, मानाचा कडक जय भीम. मी पल्लवी थेट नागपूरवरून आहे. माझ्यासोबत सुधांशी आहे आणि मी त्या याआधी सुद्धा म्हटलं की खरं तर ही पिढी जी आहे उद्याचं भविष्य आहे आणि जसं की सुधांशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक मोलाचा संदेश दिला आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
सुधांशी आहे.
तू कुठल्या वर्षाला शिकते सध्या?
आता तर मी इंजिनिअरिंग करत आहे आणि फर्स्ट इयरलाच आहे. पण जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे की आपल्याला शिकायला हवं आणि शिकल्यानंतर जे आपल्याला प्रसिद्ध आपण होतो, आपल्या कर्माने आपल्याला आपल्या समाजासाठी काहीतरी करावंसं असं मला वाटते. तर त्यामुळे इंजिनिअरिंग झाल्यानंतरही मी माझं पुढचं शिक्षण सुरूच ठेवणार.
पुढचं शिक्षण सुरू ठेवणार आहे. जसं की संविधानाने खूप मोठे अधिकार बहाल केले आहे आणि संविधान जे आहे ते संपूर्ण जगातील सगळ्यात मोठी घटना आहे.
हो.
म्हणजे राज्यघटना जी आहे ती आपल्या देशाला मिळाली आहे. तुला काय वाटतं की आज इथे जे तुझे पावलं वळतात, तर बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांपुरतेच किंवा एकाच विशिष्ट जातीपुरते मर्यादित आहे, असं आहे का?
हां हां नाही, हे चुकीचं आहे. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या आपल्या म्हणजे किती इंडियामध्ये कितीतरी जाती आहेत, त्यांनी प्रत्येकासाठी काही ना काही करून आहे ठेवले आहे. ते आता वेगळी गोष्ट आहे, ते लोकांना माहिती नाही आहे, बट हां, त्यांनी सगळ्यांसाठी काही ना काही करून ठेवलं आहे.
आजच्या दिवशी तुला बघत आहेत बरेच यंगस्टर्स पण याच्यामध्ये असणार आहेत, तर त्यांना काय सांगशील, संदेश काय देशील या निमित्ताने की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आहे आणि नागपूरमध्ये असलेलं दीक्षाभूमी हे स्थान खरंच सगळ्यांसाठी म्हणजे अक्षरशः तीर्थक्षेत्र असल्यासारखं आहे, तर काय सांगशील एक तुझ्या वयाच्या मुलांना काय सांगशील?
काही नाही, आपल्याला शिकायला हवं आणि जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं की आपल्याला शिकायलाच हवं, तर मला तर तेच वाटते की आपल्याला शिक्षण नाही सोडायला पाहिजे. शिक्षण झाल्यानंतर बिलकुल संघटित पाहिजे, कारण आपण शिकतो आणि मग ते तिथे सोडून जातो, काय आपण आपल्या समाजासाठी काहीच करू शकत नाही. का बरं? तर याच्यावर थोडासा विचार करावा.
Thank you so much. फार सुंदर तडफदार असं रक्त होतं आणि हेच ॲक्च्युली हीच पिढी जी आहे ती भविष्य आहे आपलं. आणि
जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय
लाख पटींनी कठीण होता. त्या काळात बाबासाहेबांचे जे पैलू होते व्यक्तिमत्वातले, मुळात ते एक चांगले विद्यार्थी होते. आपण ते कधीच सांगत नाही. चांगले विद्यार्थी होते, ते थोर समाजसुधारक होते, थोर अर्थशास्त्रज्ञ होते, चांगले पत्रकार होते. त्यांनी जे काही बदल घडवून आणले आपल्या जीवनामध्ये, ते कायदे पंडित होते. आपल्याला बाबासाहेब सांगताना खूप कमी सांगितलं जाते आणि ते सुद्धा जर आपण खरोखर बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत आपण घडवायला गेलो तर आपल्याला सर्वांना न्यायाने वागावं लागेल. त्यासाठी घटनेतील जे कलमं आहेत, घटनेने जे तुम्हाला सांगितलं आहे, घटना घराघरापर्यंत पोहोचावं लागेल. खरंच आपली ती तयारी आहे का? मुळात आपण घटनेला किती महत्त्व देतो, घटना किती वाचतो, किती समजून घेतो, आपल्या न्याय हक्कासाठी आपण किती भांडतो, किती आपण संघर्ष करतो. मुळात माणसाचे जे प्रश्न आहेत ना, ते फक्त अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य, हेच पाच जे प्रश्न आहेत त्याच्यावरच आपला ते संघर्ष असला पाहिजे. बाबासाहेबांचा जो लढा होता जीवनातील तो त्यासाठीच होता.
जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय
त्यांची लढाई होती स्वाभिमानासाठी, न्यायासाठी, हक्कांसाठी. आपण मुळात ते करतो का? आपण बघितलं पाहिजे. निव्वळ जयभीम घेतल्याने आपले प्रश्न सुटणार आहेत का? तर नाही. तर बाबासाहेबांनी जी आपल्याला वाट करून दिली, आपण त्या मार्गावर चालतो का? मुळात आपण आपलं शिक्षण तो आपला पाया असला पाहिजे, कारण आपली आर्थिक बाजू ही मजबूत नाही आहे, एक लक्षात घ्या. तर आपल्याला आपली ताकद कोण देईल, आपल्याला ऊर्जा कोण देईल? तर मुळातच ही जी ऊर्जाभूमी आहे, आपली दीक्षाभूमी आहे, तिथून आपण शिकलं पाहिजे की बाबासाहेबांनी काय केलं, त्यांची जी वैचारिक बैठक होती ती त्यांनी ती मजबूत केली त्यांच्या अभ्यासातून आणि त्यानंतर त्यांनी त्या जगाला दिशा दिली. आपण किती मानतो नाही मानतो नंतरचा प्रश्न आहे, पण मुळातच बाबासाहेबांनी जे सहन केलं त्याच्या 1% सुद्धा आज आपण सहन करत नाही आहे. त्यांना जो काही अपमान झाला, त्यांचा पदोपदी त्यांना डावलण्यात आलं, त्यांना जे एक मानसस्थान द्यायला पाहिजे होतं आपण नाहीच दिलं. तर मुळात आपला संघर्ष हा असला पाहिजे की आमची लढाई ही न्यायाची आहे, समतेची आहे, बरोबरीची आहे. त्यामुळे बाबासाहेबातील तो एक विद्यार्थी, तो समाजसुधारक, समाजक्रांतिकारक, तो अर्थकारणी आपण तो समजून घेतला पाहिजे आणि तेव्हाच आपण सर्व समाजाला आपण सोबत घेऊन चालू. जेव्हा आपण जय भीम म्हणतो तर तो हुंकार असतो कशासाठी? न्यायासाठी, आणि ते प्रत्येकासाठी. बाबासाहेबांनी कुठल्या एका वर्गासाठी कधीच काम केलं नाही आहे, पण सांगताना हे सांगितलं जाते दलितांचे नेते, हे चुकीचं आहे. मुळात सूर्य कधीच तो कोणाची जात बघून ऊन देत नाही. बाबासाहेबांचं ते व्यक्तिमत्व ते जगाला प्रेरक होतं, जगाला दिशा देणार होतं, पण मुळातच आपण सूर्यालासुद्धा आपण त्याला कमीपण आणतो.
जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम.
प्रयत्न करा, बाबासाहेबांचे व्यक्तिमत्वातील पैलू समजून घ्या. बाबासाहेबांना काय अपेक्षित होतं, बाबासाहेबांना या देशाकडून, बाबासाहेबांनी या जगाला कुठला विचार दिला. आपला प्रयत्न हा असला पाहिजे की बाबासाहेबांना जे विरोध होतं त्यांच्या इतक्या छोट्या कालखंडात त्यांनी जे हजारो वर्षांची जी अस्पृश्यता मिटवली, आपल्याला बरोबरीने आपण राहू शकतो त्याबद्दल त्यांनी आपल्याला आत्मविश्वास दिला. तर आपला प्रयत्न हा असला पाहिजे की त्यांच्या स्वप्नातील भारत आपण खरंच घडवतोय काय, त्यासाठी आपले प्रयत्न काय आहेत. समाजातील प्रत्येक स्तरातून प्रत्येक व्यक्तीने आपापली भूमिका समजून घेतली पाहिजे, आपली जबाबदारी समजून घेतली पाहिजे, तरच ती खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना मानवंदना असेल. तर आपला प्रयत्न हाच असला पाहिजे, जेव्हा जेव्हा असे प्रसंग येतात आपल्याला खऱ्या अर्थाने जे दिवस होते ना, एक 14 एप्रिल जो आपण एक व्यक्ती म्हणून साजरा करू शकतो तो एक दिवस आहे, आणि त्यानंतर 26 जानेवारी गणतंत्र दिवस. बाकी आपल्याला आपलं म्हणायला काहीच नाही आहे. एक लक्षात घ्या तुम्ही, आपण जे करतो ना आपण एका नशेत जगतो, लक्षात घ्या, ही अफूची गोळी आहे ही. तर आपला प्रयत्न हा असला पाहिजे की जे थोर महापुरुष होऊन गेले त्यांच्या अपेक्षा काय होत्या, ते केवळ न्यायासाठी भांडले, ते भांडले समानतेसाठी, कुणासाठी, एका विशिष्ट वर्गासाठी नाही. तर बाबासाहेबांना आणखीन एक पैलू होता बाबासाहेबांचा, महिला सशक्तीकरण. आज आपण जे बोलतोय ना सशक्तीकरण वगैरे वगैरे, ते मागून मिळत नाही, तुम्हाला अधिकार मिळवावे लागतात, त्यासाठी कायद्याचा आधार पाहिजे. तर मुळात बाबासाहेबांनी जे समाजातील प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक घटकासाठी, स्त्री असो पुरुष असो, समाजातील कुठलाही घटक असो, प्रामुख्याने वंचित, दलित, पीडित, शोषित, त्यासाठी बाबासाहेबांनी कार्य केलं. तर आपण खरंच त्यांना मानवंदना देताना काय विचार केला पाहिजे की खरंच आपण <clears throat> न्यायाने वागतो का, आपण खरंच समानतेने वागतो का, आपण खरंच महिला सशक्तीकरणाच्या नावाखाली आपण जे अधिकार आहेत, न्याय अधिकार आपण देतो का, आपली वागणूक कशी असते, त्यानुसार आपण खरंच किती अनुयायी आहोत हे ठरणार आहे. तर आजचा हा दिवस 14 एप्रिलचा जो बाबासाहेबांचा जन्मदिन आहे तो खरंच म्हणजे आपल्याला एक उजळणी करायची आहे. एक व्यक्ती म्हणून मी स्वतःला कुठे बघतो, आपण प्रत्येकाने आरसा बघितला पाहिजे, त्यात स्वतःचं सिंहावलोकन केलं पाहिजे, हे बघितलं पाहिजे की खरंच मी त्यांचा अनुयायी शोभतो का. बाबासाहेब.
जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय
शकतो का? बाबासाहेब कुठल्या विशिष्ट जातीचे कधीच नव्हते. जे लोक असा विचार करतात मला त्यांची कीव येते. बाबासाहेब जसं सूर्य सर्वांसाठी असतो तसे बाबासाहेबांचे विचार सर्व समाजासाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी, ज्याला न्यायाने जगणं आवडते, ज्याला स्वाभिमान प्रिय आहे, ज्याला एक स्वतःबद्दल एक म्हणतात ना आत्मसन्मान ज्याला वाटतो, ज्याचा स्वाभिमान जिवंत आहे, त्या प्रत्येकाचं ऊर्जास्थान, त्या प्रत्येकाचं प्रेरणास्थान हे बाबासाहेब आहेत. त्यामुळे मी परत एकदा सांगतो की बाबासाहेबांची स्वप्नातील भारत आपल्याला घडवायचा आहे. त्यासाठी आपल्याला बाबासाहेब वाचावे लागतील, समजून घ्यावे लागतील आणि त्या दिशेने एकजुटीने. बघा, बाबासाहेबांनी काय सांगितलं? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण विसरलो कुठेतरी. आपल्याला खूप खूप शिकावं लागेल, कारण माध्यमं तुमच्या बाजूनी नाही आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळं सांगण्यात येते. आपल्याला जी वस्तुस्थिती असते ना, बिटवीन the lines, ते तुम्हाला वाचता आलं पाहिजे. तुमचा जी प्रज्ञा आहे तुम्हाला जागृत करावी लागेल. त्यासाठी तुमचं वाचन अफाट असलं पाहिजे. तुम्हाला आपले समाजबांधव समजून घेतले पाहिजे. समाजबांधव म्हणजे मी जातीचे नाही म्हणत, मी आपले जे काही आपल्या अवतीभोवती लोकं राहतात सर्व समाजातील, त्यांना समजून घेतले पाहिजे. त्यांचे प्रश्न
जय जय भीम बाबा जय जय भीम, जय जय भीम बाबा जय जय भीम.
आपलं. आणि खरं तर जय भीम म्हणजे समानता, जय भीम म्हणजे एकता, जय भीम म्हणजे धर्मनिरपेक्षता आणि जय भीम म्हणजे भारतीयत्व. तर तुम्हाला 14 एप्रिल निमित्त खूप खूप शुभेच्छा. 133वी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त बघत असलेल्या सगळ्या प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. RRC नेटवर्कसाठी मी पल्लवी.
RRC Network.